तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आज तुमचा भाऊ तुमच्यासाठी घेऊन आलेला एक असा स्टॉक ज्याच्यामध्ये चौदा वर्षानंतर मित्रांनो फायनली ब्रेकआउट आलेला आहे आणि हा एक मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक म्हणजे पंधरा ते वीस टक्क्यांचे हमखास रिटर्न आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात ते येत्या काही दिवसांमध्ये. सो मित्रांनो, जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल सो डेफिनेटली तुम्ही ह्या स्टॉकला तुमच्या वॉच लिस्टमध्ये ॲड करू शकता. सो ह्यामध्ये आता आपण पाहूया की आपण कशा पद्धतीने एंट्री प्लॅन करायचे, काय टार्गेट्स असतील, काय स्टॉप लॉस असेल, ह्या सर्व गोष्टींविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो मित्रांनो, तो स्टॉक कोणता आहे तर त्या स्टॉकचं नाव आहे मित्रांनो वेदांता लिमिटेड. आता ही एक मायनिंग कंपनी आहे तर तुम्हाला माहीतच आहे, खाणकामाशी रिलेटेड असणारी कंपनी आहे. जे काही मिनरल्स आहेत, ओके, जे काही धातू आहेत ते खाणीतून एक्स्ट्रॅक्ट करून त्यांचं जे काही प्रोसेसिंग आहे ते करण्याचं काम या ठिकाणी कंपनी करते. तुम्ही जर बघितलं मित्रांनो, दोन हजार दहामध्ये ह्याने एक हाय बनवलेला होता चारशे त्र्याहत्तर रुपयांचा आणि फायनली ह्याने काय केलेलं आहे दोन हजार चोवीसमध्ये ह्याचा जो काही हाय आहे तो फायनली ब्रेकआउट ह्याचा ह्याने सक्सेसफुली दिलेला आहे. येथे तुम्ही बघू शकता खूप चांगल्या पद्धतीने स्टॉकने काय केलं, रिटेस्ट केला आणि त्यानंतर फायनली येथे ब्रेकआउट आपल्याला दिलेला आहे. अर्थातच व्हॉल्यूम्स खूप जास्त चांगले ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाहीत, व्हॉल्यूम जे आहेत ते कंटिन्युअसली या ठिकाणी ड्रॉप होताना दिसत आहेत, पण ज्या कॅन्डल्स आहेत मित्रांनो त्या खूपच जास्त या ठिकाणी हेल्दी बनताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. सो आता आपण विचार करूया की ह्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने एंट्री एक्झिट ह्या सगळ्या गोष्टी आपण प्लॅन करू शकतो. जर तुम्ही ह्या ठिकाणी निरखून पाहिलं तर स्टॉकने काय केलेलं आहे, बराचसाच वेळ एकाच रेंजमध्ये कन्सॉलिडेशन करून रेजिस्टन्स झोनजवळ कन्सॉलिडेशन करून फायनली ह्याने काय दिलेला आहे, ब्रेकआउट दिलेला आहे. सो इथेच आपण काय करू शकतो मित्रांनो, एक एंट्री डेफिनेटली प्लॅन करू शकतो. पण जर सपोज करा करंट रेटवरती जर तुम्ही ह्या ठिकाणी एंट्री करणार असाल मित्रांनो, सो जो काय स्टॉप लॉस असेल तो खूप मोठा स्टॉप लॉस या ठिकाणी होऊ शकेल. म्हणजे माझ्या मते जो स्टॉप लॉस असणार आहे तो अराउंड सोळा टक्क्यांच्या आसपास ह्या ठिकाणी स्टॉप लॉस बनू शकतो. सो माझ्या मते तुम्हाला स्टॉक्समध्ये थोडीशी करेक्शन येण्याची ह्या ठिकाणी वाट पाहिली पाहिजे. सो मला असं वाटतंय की तुम्ही ना या ठिकाणी एक साधारणतः चारशे एक्क्याण्णव रुपयांपर्यंतची किंवा एक साधारणतः चारशे नव्वद रुपयांच्या करेक्शनची वाट बघावी आणि त्यानंतर तुम्ही या स्टॉकमध्ये काय करावं, एंटर करावं. त्यानंतर मित्रांनो तुम्ही स्टॉप लॉस या ठिकाणी प्लेस करू शकता. एक साधारणतः माझ्या मते जो काही ह्याचा स्विंग लो आहे तो ह्या ठिकाणी स्टॉप लॉस प्लेस करू शकता. पण अगेन ह्या ठिकाणी स्टॉप लॉस खूप जास्त मोठा होऊन जाईल, त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुमचा जो काही स्टॉप लॉस आहे तो साधारणतः चारशे पस्तीस रुपयांच्या लेवलच्या आसपास तुम्ही स्टॉप लॉस प्लेस करू शकता. हे एक मला माझ्या मते मित्रांनो एक चांगलं लेवल आहे स्टॉप लॉससाठी. आणि त्यानंतर आपण काय करू शकतो, एक साधारणतः वन रेशो टू टार्गेटसाठी ह्या ठिकाणी काय करू शकतो, प्लॅन करू शकतो. आता मित्रांनो वरच्या साईडला टार्गेट्स आपल्याला किती मिळू शकतात. सो बघा जनरली आपण काय करूया की जे काही मल्टीयर ब्रेकआउट स्टॉक असतात त्याच्यामध्ये मिनिमम ट्राय करा की वन रेशो टू टार्गेट घेण्यासाठी, कारण ही एक खूप चांगली अपॉर्च्युनिटी असते. सो त्यामध्ये आपण काय केलं पाहिजे, मिनिमम वन रेशो टू टार्गेटसाठी ह्या ठिकाणी काय केलं पाहिजे, ट्रेड केलं पाहिजे. छोट्या मोठ्या ट्रेडसाठी ह्या ठिकाणी आपण काय नाही करायचं, एंट्री ह्या ठिकाणी करायची नाही आहे. सो माझ्या मते जे काही टार्गेट्स आहेत एक्सपेक्टेड ते साधारणतः सहाशे पाच रुपयांच्या आसपास मला एक्सपेक्टेड टार्गेट ह्या ठिकाणी वाटत आहेत येत्या काही दिवसांमध्ये. हा स्टॉक खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी रॅली करू शकतो. आणि मित्रांनो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉकमध्ये या ठिकाणी ज्यावेळी तुम्ही ट्रेड करता त्यावेळेला तुम्हाला काय करायचे, स्टेप बाय स्टेप एंट्री करायची आहे. कारण बघा, ज्यावेळेला आपण काय करतो, एकाच वेळेला सगळे स्टॉक्स या ठिकाणी खरेदी करतो त्यावेळेला बऱ्याचशाच वेळेला स्टॉकमध्ये करेक्शन आल्यानंतर आपण त्यामध्ये घाई गडबडीने ह्या ठिकाणी एक्झिट करतो, कारण आपल्याला मोठा लॉस या ठिकाणी दिसायला सुरुवात करतो. सो त्यामुळे स्टेप बाय स्टेप आपण स्टॉक ॲक्युमुलेट करायला सुरुवात करायची आहे. सो तुम्ही काय करू शकता, एक साधारणतः आत्ता थोडीशी बाईंग करू शकता आणि त्यानंतर चारशे एक्क्याण्णव चारशे नव्वदच्या लेवलवर आणखीन या ठिकाणी बाईंग करू शकता. त्याच्यामुळे एक चांगलं ॲव्हरेजिंग या ठिकाणी होऊन जाईल. इवन मित्र म्हणेन की साधारणतः चारशे पंच्याहत्तर रुपयांच्या लेवलपर्यंत जरी हा स्टॉक तुम्हाला मिळाला तरीसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये आणखीन बाईंग करू शकता. ओके, सो मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.